Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात येणारा दहीहंडी उत्सव यंदा देखील मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. संकल्प प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या मुख्य आयोजनातून संपन्न झालेल्या या दहीहंडी सोहळ्याला प्रसिद्ध व विनोदी हास्य कलाकार भाऊ कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. ब्रह्मास्त्र ढोल ताशा पथकाने पारंपरिक पद्धतीने आपल्या वादनाने मानवंदना देऊन दहीहंडी उत्सवाला रंगत आणली, तर डीजेच्या तालावर तरुणाईने ठेका धरत या दहीहंडीचा मनसोक्त आनंद घेतला. महाराष्ट्राचे संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन संकल्प प्रतिष्ठान वारंवार करत असते. त्याचाच एक भाग म्हणून यंदाच्या दहीहंडी निमित्त अनेक सामाजिक उपक्रमाचे देखील आयोजन अध्यक्ष निलेश गिरमे व त्यांच्या सहकार्यांच्या वतीने करण्यात आले असल्याचे देखील गिरमे यांनी सांगितले. निलेश गिरमे यांनी आगामी काळामध्ये मंत्री व्हावे अशी अपेक्षा भाऊ कदम यांनी व्यक्त केली.
भाऊ, आज संकल्प फाउंडेशनच्या दहीहंडीला तुम्ही व्हिजिट दिलेली आहे, कसं एकंदरीत वातावरण वाटतं आणि निलेश भाऊंचं कौतुक कसं करावं?
अ, खरं तर निलेश भाऊंचे खूप आभार, कारण दहीहंडीच्या वेळी नुसता ते डीजे वाजत असतो, पण आता अ, ढोल पथक आहे आणि खूप छान मनोरंजन होत आहे लोकांचं आणि एका सा- तालामध्ये आणि सुरामध्ये सगळे नाचतायत, हे बघून खूप बरं वाटतं आणि खूप वेगळी दहीहंडी इथे साजरी होते आणि निलेश भाऊंचे खूप आभार. आणि खरं तर त्यांच्यावर अ, खरं तर वरद हस्त आहे एकनाथ शिंदेचा सरांचा आणि त्यामुळे त्यांनी आणलेला आतापर्यंत या विभागाला जो काय फंड आहे तो ते याची प्रगती करतीलच या एरियाची, तसंच अजून खूप प्रगती करून लवकरात लवकर त्यांनी अ, आमच्या मंत्रीपदात यावं, मंत्रिमंडळात यावं अशी मी अपेक्षा करतो. जसं आमच्या ठाण्याचं त्यांनी एकनाथ शिंदे सरांनी जेवढं अ, उज्ज्वल आणि चांगलं डेव्हलपमेंट केलंय, तसंच आमचे निलेश भाऊ पण करतील या एरियातली अशी आशा बाळगतो. खूप खूप शुभेच्छा त्यांना. धन्यवाद.
भव्य दहीहंडी या ठिकाणी सिंहगड रोड भागात आयोजित करण्यात येते. यावर्षी देखील चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. भाऊ कदमांना या देखील सेलिब्रिटी आर्टिस्ट या ठिकाणी बोलले, कसं नियोजन यावर्षी?
दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडीचा उत्सव संकल्प प्रतिष्ठान या ठिकाणी आयोजित करत असतं. यंदाही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं आयोजन केलंय. ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचा हास्य सम्राट विनोदी अभिनेता माननीय भाऊ कदम थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहेत. अतिशय पारंपरिक पद्धतीने पाहिलं असेल, ढोल ताशा पथक असेल आणि गोविंदा पथक असेल, मराठी सण उत्साह साजरा झाले झाले पाहिजे असे आमच्या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर अडीच वर्षानंतर सत्ता आल्यानंतर साहेबांनी निर्बंध युक्त असे सर्व हिंदू सण मोठ्या प्रमाणात साजरे केले. त्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी आपले सर्व हिंदू सण मोठ्या जल्लोषात आम्ही साजरे करतोय. येणारा गणेशोत्सव देखील आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात आणि प्रचंड उत्साहात या ठिकाणी साजरा करतोय.
घ्या की एखादं.
भाऊ, दहीहंडीचे वैशिष्ट्य काय आहे? या वर्षी दहीहंडीच्या माध्यमातून महिला दहीहंडी असते आमच्याकडे आणि वसई आणि विरार या भागातील महिला गोविंदा पथक या ठिकाणी आपल्या गोविंदा अंडी फोडण्यासाठी येत आहे. त्याचप्रमाणे आपण ह्याच वर्षी म्हणजे उद्या दरवर्षी आपण ह्याच कार्यक्रम घेत असतो, परंतु पुस्तक दहीहंडी म्हणून आमचा एक कार्यक्रम असतो. तो सांस्कृतिक त्या माध्यमातून ज्या लोकांना, गोरगरीब लोकांना वह्या पुस्तकं ज्यांना शिक्षणासाठी किंवा अशा लोकांना देत असतो हो अनाथ विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी जाऊन डोंजामध्ये अनाथ आश्रम आहे त्या ठिकाणी आम्ही एक त्यांच्या वेगळी भेट म्हणून आम्ही त्या, त्या ठिकाणी दहीहंडी साजरी करत असतो.
एक शुभेच्छा देखील.
मी या ठिकाणी सर्व माझ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघातील माता भगिनींना या ठिकाणी दहीहंडीच्या या ठिकाणी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.